nashikच्या पंचवटी भागातील फुलेनगर लगत म्हाडा बिल्डिंग येथील सुलभ शौचालय परिसरात आज पहाटे 1:30 वाजेच्या सुमारास एका सराईत गुन्हेगाराची हत्या झाल्याची घटना घडली. निलेश श्रीफत उफाडे असे हत्या झालेल्या युवकाचे नाव आहे. निलेशवर रात्रीच्या सुमारास धारदार शस्त्राने वार करीत त्याची हत्या केली आहे. आमची कुरापत का काढतो अशा किरकोळ कारणामुळे याची हत्या झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. यात 6 आरोपी निष्पन्न झाले असून त्यात 4 विधी संघर्षित बालक आहे.
मी निलेशची आई आहे. हे पोलीस लोक काहीच करत नाही. बघा, माझ्या निलेश संग ऍक्सिडेंट केला आता त्यांनी. माझ्या निलेशला लय लागलेलं आहे. त्यांनी आधी 2 वेळा हल्ला केला. त्याच्या पप्पाच्या हातावर तलवार मारली.
हल्ला केला, कोयत्यांनी हल्ला केला.
कोणीच नाही धरलं, कोणीच नाही धरायला गल्लीतले.
घरात येऊन.
मी ओरडत होते येड्यासारखी. कोयत्यानी वार करत होते, कोणी त्यांना धरत नव्हते. आन्या होता, आन्या, आन्या, त्याचा भाऊ सागर आणि त्याच्या मग संग एक भराड्याचं पोर होत. अशा 10-15 जण घेऊन आला. मला भीतीवर मी वरडायला लागले, भीतीवर लोटलं. तेव्हा घरात येऊन त्याच्यावर वार केले. मी पोलीस लोकांना माझा निलेश आणि मी विनंती करू करू काकुलत्या करून सांगितलं. पोलीस आमच्या संग बी नाही आले. त्यांनी आम्हाला शिवेलला एकल्यालाच पाठवलं. त्याच्या आदल्या दिवशी पण त्याच्यावर हल्ला केला. ते 4-5 पोरं आहे. त्या पोरांमध्ये अनिल सोनवणे,
सगळ्यांचे नाव सांग.
त्याचा भाऊ सागर सोनवणे, त्यांनी ते भराड्याचे पोर आणले होते. त्याच्यानंतर आमच्या गारड्याचा एक मुलगा आहे नितीश, नितीश काळे. त्या सगळ्यांनी माझ्या पोरावर हल्ला केला. माझा पोरगा जनावरासारखा जीव घेऊन पळत होता. मी त्याच्या मागं पळायला लागले आणि इथं पोलीस स्टेशनला आले. या पोलिसांनी काही कारवाई नाही केली.
तर 2 सज्ञान असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
रात्री 1:30 वाजताच्या सुमारास म्हाडा बिल्डिंगच्या बाजूला गल्लीमध्ये मयत निलेश उफाडे हा तिथे बसलेला असताना तिथे 5 ते 6 मुलांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याच्यावर त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून आम्ही कलम 302, 143, 147, 148, 149 भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे.
तपास सध्या चालू आहे. कारण असं होतं की हा जो मयत आहे हा त्यांची आरोपींची कुरापत काढतो अशी त्यांची धारणा होती. त्याच्यावरून त्यांनी काल रात्री हल्ला केलेला आहे.
सो मयत हा पण एक गुन्हेगारच आहे का?
त्याच्यावर आतापर्यंत विविध पोलीस स्टेशनला 5 गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये आतापर्यंत निष्पन्न झाले आहेत आमच्याकडे 4 विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि 2 मोठे आहेत. त्या आरोपींचा शोध चालू आहे.
हे देखील रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्याचे पोलिसांनी सांगितले. यात कुठलेही संशयित ताब्यात घेतले नसून पोलीस अधिक तपास करत आहे.